आर्वी MSCB सबस्टेशन समोर आयशर ट्रकचा अपघात, चाक तुटून दोन जण जखमी, तालुका पोलिसात गुन्हा दाखल. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 आर्वी MSCB सबस्टेशन समोर आयशर ट्रकचा अपघात होऊन चाके तुटून ती अंगावर धडकल्याने त्यात दोन जण जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. अशी माहिती 15 जानेवारी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान तालुका पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीच्यानुसार धुळे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 आर्वी MSCB सबस्टेशन समोर 12 जानेवारी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान आयशर ट्रक क्रमांक MH 15 JC 3139वरील चालकाने वाहन भरधाव वेगात येत असताना अचानकपणे क्लीनर साईडकडील मागील दोन्ही चाक ड्रम डिस्कसह रस्त्यावर निखळून पुढे येऊन संदीप नाना कदम व त्याचा सोबत मित्र मिलिंद कारभारी साळवे यांना चाक धडकले. या अपघातात ते दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी करण नाना कदम यांनी शहरातील बारा फत्तर रोडजवळील तालुका पोलीस स्टेशन गाठत 14 जानेवारी दुपारी 12 वाजून 52 मिनिटांच्या दरम्यान फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार तालुका पोलिसात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी चेतन कंखरे करत आहेत.